अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ महाराजांना नवस कशा पद्धतीने करावा. आपल्या मनातील कोणतीही मोठी इच्छा असो, आकांक्षा असो किंवा कोणतंही मोठं संकट आपल्यावरती आलेलं आहे आणि त्यातून मार्गच दिसत नाहीये आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी कशा पद्धतीने आपण स्वामी महाराजांना नवस बोलावा हे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. हॅलो यूट्यूब फॅमिली, मी प्रियांका. आपल्या Priyanka's All Content या चॅनलला तुम्ही खूप कमी वेळेमध्ये खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि यापुढेही द्याल हा माझा विश्वास आहे. आपल्या चॅनलवरती मी सर्व सणांची माहिती, देवांविषयीची माहिती, आध्यात्मिक माहिती तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याच्यामध्येही तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही कमेंट्सच्या थ्रू मला विचारू शकता, त्याचेही उत्तरे देण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेन. आणि अगदी कमी वेळेमध्ये जसा तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिला आहे तसाच प्रतिसाद यापुढेही द्यावा अशी माझी तुम्हाला सर्वांकडे विनंती आहे. नवस न करता पावणारा देव म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. पण आपल्या काही इच्छापूर्ती करण्यासाठी, आपल्या मनातील आकांक्षा पूर्ण करण्यासाठी नवस कसा करावा याबद्दल माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मुलांना परीक्षेमध्ये यश येत नाही, वादविवाद असेल, लग्न, संतान प्राप्ती, करिअर असे अनेक समस्या आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये असतात. आपण स्वामींना म्हणतो, स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी हे करेन, मी ते करेन किंवा मी अक्कलकोटला दर्शनाला येईल, असा ना असा नवस आपण स्वामींना बोलत असतो. आपण जर मनापासून स्वामी समर्थ महाराजांना नवस केला तर महाराज आपला नवस मनापासून स्वीकारतात आणि तो पूर्णही होतो. पण नवस कसा करावा हे आधी आपल्याला जाणून घ्यायचे. तुम्ही स्वामींच्या नावाने पेढे वाटता, पैसे दान करता, हे स्वामींना आवडतं, पण त्याहूनही स्वामींना त्यांची सेवा आणि त्यांचं नामस्मरण हे अधिक प्रिय आहे. तुम्ही पारायण करत असाल, गुरुचरित्र पारायण झालं, श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायण जे की स्वामींचा आत्मा आहे ते पारायण झालं. स्वामी चरित्र सारामृतमध्ये सांगितलेलं आहे बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज यांचा स्वामींवरती कशा प्रकारे अतूट विश्वास आणि श्रद्धा होती आणि त्यामुळे त्यांची कशा प्रकारे इच्छा पूर्ण झाली किंवा स्वामींना ते कशा प्रकारे अतिप्रिय होते, स्वामींनी त्यांच्या सर्व इच्छा कशा प्रकारे पूर्ण केल्या, त्यांच्यावरती स्वामींचा वरदहस्त कशा प्रकारे होता आणि स्वामींचे सर्वात अत्यंत प्रिय असे भक्त ते कशा प्रकारे होते, हे सर्व आपण त्यातून जाणून घेतलेलंच आहे. चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराज यांनी श्रद्धेने अतूट विश्वास ठेवून स्वामींची सेवा केली, म्हणून ते स्वामींचे सर्वात प्रिय होते. म्हणून आपल्याला स्वामींना नवस करायचा असेल तर मी पेढे वाटेन किंवा मी अक्कलकोटला येईन असं नाही, कारण स्वामी चराचरामध्ये आहे, स्वामी ब्रह्मांड नायक आहे. तुम्ही अक्कलकोटला केलेलं स्वामींना आवडणार नाही का? नक्कीच आवडेल, पण काही लोकांना ते शक्य नसतं. मग अशा वेळी तुम्ही काही अक्कलकोटला जाणार नाही म्हणून तुमचा नवस पूर्ण होणार नाही का? असं काहीही नाहीये. स्वामींना सगळ्यात प्रिय फक्त सेवा आणि नामस्मरण आहे. तुम्ही तुमची जी काही इच्छा आकांक्षा आहे ती महाराजांना बोलायची आहे व स्वामींना सांगायचं आहे, महाराज मी एवढी एवढी तुमची सेवा करेन, मी नामस्मरण करेन. आणि फक्त बोलायचं नाही, जे ज्या दिवशी तुम्ही नवस कराल त्याच दिवशी तुम्हाला सेवे सेवा चालू करायची आहे आणि संकल्प करून सेवेला प्रारंभ करायचा आहे. आता नक्की नवस कशा पद्धतीने करावा हे आपण जाणून घेऊया. नवस करण्यासाठी आपल्याला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आणि फुले लागणार आहेत. हे सर्व घेऊन आपण केंद्रामध्ये जायचं आहे. केंद्रामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी तुम्ही महाराजांना मुजरा करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ना महाराजांना अगरबत्ती लावावी, फुले अर्पण करावी, खडीसाखर ठेवावी. त्यानंतर तुम्ही तुमच्या हातामध्ये थोडीशी खडीसाखर घ्या, तो नारळ दोन्ही हातामध्ये धरून त्यावरती एक फूल ठेवावं आणि त्यानंतर तुम्ही महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे, तुमचं जे काही तुमच्यावरती आलेलं संकट आहे ते सगळं तुम्हाला महाराजांना बोलावून दाख बोलून दाखवायचं आहे. हे स्वामीराया, माझी ही ही इच्छा आहे किंवा माझ्यावरती हे हे संकट आले आहे तर ते दूर करा, किंवा माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण करा. मी तुम्हाला शरण आलो आहे, माझी इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी ही सेवा करणार आहे. मग तुम्ही कोणतीही सेवा करू शकता. कोणती? जसं की श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण झालं, त्याचे तुम्ही एकशे आठ पारायण करू शकता, एकवीस पारायण करू शकता, एक्कावन्न पारायण करू शकता, किंवा तुम्ही तारक मंत्र दररोज एकवीस वेळा, एकशे आठ वेळा म्हणून म्हणू शकता नित्य नियमाने. अशा पद्धतीने तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे की मी ही ही सेवा करेन. आणि फक्त महाराजांना तुम्हाला हे बोलून दाखवायचं नाही, ज्या दिवशी तुम्ही हा नवस महाराजांना कराल त्याच दिवशी तुम्हाला सेवा सेवेला सुरुवात करायची आहे, किंवा तुम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशीही सेवेला सुरुवात करू शकता. आणि मी सांगितली आहे म्हणून तुम्ही ही सेवा बोलावी असं नाही, जी सेवा तुम्हाला करणं मनापासून शक्य आहे ती सेवा तुम्ही महाराजांना बोलून दाखवावी. तुम्ही काय करता की महाराजांना म्हणता, माझा नवस ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी मी ही सेवा करेन. आणि इथे सर्वात मोठी तुमची चूक होते. ज्या दिवशी तुम्ही नवस केला आहात त्याच दिवशी तुम्हाला सेवेला प्रारंभ करायचा आहे किंवा दुसऱ्या दिवशीपासून करायचा आहे. आणि मग तुम्ही अनुभव घ्या. तुम्ही स्वामी महाराजांना नवस बोललात, पण त्यावेळी स्वामींवरती अतूट विश्वास, श्रद्धाही तुमची असायला हवी. मनात कसलीही शंका न आणता तुम्ही स्वामींना तुमचा नवस बोलायचा आहे, सेवा करायची आहे. आपण काय करतो, मी सेवा नवस पूर्ण झाल्यावर करेन, किंवा मी सेवा करते पण नवस पूर्ण होईन का, किंवा मी सेवा केली आणि नवस पूर्णच झाला नाही, अशा नकारात्मक गोष्टी तुम्ही मनात आणायच्या नाहीयेत किंवा त्याबद्दल आपल्याला विचारही करायचा नाहीये. विश्वास, श्रद्धा ठेवून आपल्याला सेवा करायची आहे. सेवा करताना तुम्हाला संकल्प करूनच सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही स्वामी महाराजांना सांगा की स्वामी, माझ्याकडून फक्त सेवा आणि नामस्मरणच होईल, इतर जास्त काही माझ्याकडून होणार नाही, किंवा समजा मला पेढे वाटायला येणार नाही, मला दान करायला येणार नाही, मी फक्त सेवा आणि नामस्मरण करेन, तेही अगदी विश्वासाने श्रद्धेने मनापासून करेन. या गोष्टी माझ्याकडून होतील तरीही त्या तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्यावे. मी तुम्हाला जो नवस पो बोललेले आहे, माझी इच्छा बोललेली आहे ते पूर्ण करा. त्यासाठी मी तुम्हाला जी सेवा सांगितली आहे ती पूर्ण करून घेण्याचं कामही स्वामी तुमचंच आहे आणि तुम्ही पूर्ण करून घ्याल हा विश्वास आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्वामींना बोलून त्या सेवेला संकल्प करून सुरुवात करावी. मग पहा चमत्कार, स्वामी महाराज आपल्या कशा प्रकारे इच्छा पूर्ण करतात, नवस पूर्ण करतात, जी पण काही संकटे आहेत ती दूर करतात. आता बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असेल की हा उपाय आपण फक्त केंद्रात, मठात किंवा मंदिरात जाऊनच करू शकतो का, तर असं नाही. हा उपाय तुमच्या जवळपास मंदिर नसेल, केंद्र नसेल तर अशा वेळी तुम्ही घरामध्ये केलात तरी चालेल. तेव्हा तुम्ही हा नारळ घरामध्ये तुमच्या दत्त महाराजांचा फोटो, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्या ठिकाणी ठेवून तुम्ही या सेवेला सुरुवात करावी, नवस करावा. आणि ज्यावेळी तुमचा हा नवस पूर्ण होईल त्यावेळी हे नारळ जे आहे हे नारळ त्यावेळी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन अर्पण करू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं तरी चालेल. तुमच्या सर्वांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा असतील, जी पण संकटे असतील ती महाराज दूर करतील, तुमच्या इच्छा पूर्ण करतील, हीच प्रार्थना मी स्वामी महाराजांच्या चरणी करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ खरंच इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Shri Swami Samarth. Bless you all.